बातमी संजय राऊत यांनी केलेल्या टीकेची. हिंमत असेल तर मणिपूर फाईल चित्रपट काढा, महाराष्ट्रामध्ये संविधानाची हत्या होते अशी टीका संजय राऊत यांनी केलेली आहे. संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना हा टोला लगावलाय. उद्या एकनाथ शिंदेही चित्रपट काढतील, आम्हालाही तो चित्रपट बघायला बोलवा असंही राऊत यांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय. बहुमताचं सरकार असून देखील राज्यपालांकडे जात नाहीत असंही संजय राऊत यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी the Sabarmati report हा सिनेमा पाहिला आणि त्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी मोदी यांना टोला लगावलाय.
Sabarmati, Kashmir file, Tashkent file, बरं का, असे उद्या संबल फाईल काढतील. या सगळ्या फाईल हेच तयार करतात आणि याच्यावर सिनेमे बनवण्यासाठी स्वतःच फायनान्स करतात आणि स्वतःच प्रेक्षक पाठवतात पाहायला. मणिपूर फाईल काढा. त्यानंतर महाराष्ट्रात जो खेळ झाला संविधानाची हत्या करण्याचा, त्याच्यावर सिनेमा काढा. आता आम्ही काढणार आहोत ना. बहुतेक eknath shinde काढतील, त्यांनी धर्मवीर 2, 3, 4, 5, 10 किती आता काढतायत, 5, 25 मला माहीत नाहीत. तर असे सिनेमे ते बघतात, काढतात आणि फक्त एनडीएच्या लोकांनाच बघायला बोलवतात. अरे आम्हालाही बोलवा ना, आम्ही सिनेमाप्रेमी आहोत. देखिए, सब एक खेल चल रहा है महाराष्ट्र में. 10 दिन हो चुके हैं, बहुमत है उनके पास, पूरा भारी बहुमत है, फिर भी ये लोग मुख्यमंत्री का नाम, भारतीय जनता पार्टी के पार्लियामेंट्री नेता का नाम अब तक घोषित नहीं कर पा रहे हैं. उनके पास इतना बहुमत है, उसके बावजूद अब तक राजभवन में जाकर सरकार स्थापने का, सरकार बनाने का दावा नहीं कर सकते ये लोग अब तक. और राजभवन से अब तक सरकार बनाने का न्योता भी नहीं मिला है. उसके बावजूद ये लोगों ने हमारे आज़ाद मैदान में बहुत बड़ा पंडाल डाला है. किसके आदेश से डाला है? राजभवन ने अब तक आपको बुलाया नहीं है सरकार बनाने के लिए, अब तक मुख्यमंत्री का नाम तय नहीं है. तो ये कौन कर रहा है? ये कौन सा खेल चल रहा है, आप बताइए.